नमस्कार, तुमचं स्वागत आहे Mummy's Kitchen Kattaमध्ये. आज तुम्हाला मी साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या नारळी भाताची रेसिपी दाखवणार होते, पण कुकरमध्ये दाखवणार आहे. हे झटपट आणि पटकन आणि मोकळा सुटसुटीत होतो, एकदम खायला एक नंबर लागतो. नक्की ट्राय करा, कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपी सुरुवात करते. मी एक वाटी तांदूळ घेतलेला, आंबेमोहर एक वाटी गूळ घेतलेला, एक वाटी ओला नारळाचा किस घेतलेला आहे. हे तीन साहित्य लागणार आहे आणि आपण कुकरमध्ये करणार आहोत. झटपट होतो. सो त्यासाठी मी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. आंबेमोहर तांदूळ छान धुतलेला कुकरला टाकला आणि आपला हा तांदूळ छान कुकरमध्ये छान शिजवून घ्यायचा आहे. तर एक दोन शिट्ट्यांमध्ये हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. पूर्ण तांदूळ शिजला की आपला हा तांदूळ, आपला नारळी भात लगेच तयार होणार आहे. तुम्ही बघू शकता आपला तांदूळ शिजलेला आहे. तर एका पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे इतकं तूप टाकलेलं आहे, 4 वेलची, 4 लवंग आणि दालचिनी एक थोडा तुकडा ॲड केलेला आहे. हे तुपावर छान परतून घेतलेला आहे. हे छान परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आपण जो शिजवलेला भात आहे आंबेमोहर, त्याने वास खूपच छान आणि सुंदर वास येतो. आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडलं. पहिल्यांदाच मी केला हा भात, पण तरी भन्नाट. माझी मुली एक म्हणते मम्मा मस्तच झालेला आहे म्हणे, खीर खातो ना त्याच्यासारखी चव आहे. तर त्याच्यामध्ये मी आपला शिजवलेला भात टाकलेला आहे, एक वाटी गूळ आणि एक वाटी ओला नारळ हे छान हे परतवून घ्यायचं आहे. माझ्या हातात एक मोबाईल आणि एक दोन साईड एका हातात होऊ शकत नाही, म्हणून मी मग आधी परतवून घेतला व्यवस्थित. मग आणि आता झाकण ठेवून दणदणीत वाफ आणून द्यायची. आपला ऑलरेडी भात शिजलेला आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. गूळ मेल्ट झाला की आपला हा भात रेडी होतो नारळी भात खायला. तुम्ही बघू शकता आता आपला भात रेडी झालेला आहे. किती मस्त मोकळा सुसुटीत वास तर इतका सुंदर येतो ना. हा तुम्ही एकदा बनवा हे साध्या सोप्या पद्धतीने, तर पुन्हा पुन्हा बनवा, इतकं छान लागतो. ह्याच्यावरती आपल्याला केसर घातलेला दूध हपका मारायचा आहे. सो आपला भात रेडी झालेला आहे, नारळी भात. यावर्षी नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन स्पेशल तुम्ही पण नक्की बनवा गोड पदार्थ आणि मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.